ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
2 दिवसापूर्वी बीड जिल्ह्यात एका विद्यार्थिनीवर कोचिंग क्लासमध्येच लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली होती. तर त्या विद्यार्थिनीवर कोचिंग क्लासमधीलच दोन शिक्षकांनी लैंगिक अत्याचार केल्याचे उघड झाल्याने राज्यभर संतापाची लाट उसळली होती. दरम्यान आता दोन्ही नराधम शिक्षकांना सापळा रचून बेड्या ठोकण्यात आल्या असून या घटनेवर राष्ट्रवादीचे नेते, माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे यांनी रोष व्यक्त केला आहे. तसेच या प्रकरणी त्यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर देखील जोरदार टीका केली आहे. त्याचबरोबर या प्रकरणी आपण अधिवेशनात आवाज उठवणार असून मुख्यमंत्र्यांकडे SIT चौकशीचे मागणी करणार असल्याचं म्हटलं आहे. ती पीडित मुलीच्या घरी भेट दिल्यानंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी मुंडे यांनी बीडमधील विविध कोचिंग क्लासमध्ये 5000 विद्यार्थी शिकत आहेत, त्यात किती मुलांचे असं लैंगिक शोषण झाले असेल याची कल्पनाही केली जात नाही. यामुळे या प्रकरणात खोलात जाण्यासाठी कोचिंग क्लासेसची SIT चौकशी व्हावी अशी मागणी आपण येत्या पावसाळी अधिवेशनात करणार असल्याचे ते म्हणाले. या प्रकरणातील गुन्हेगार विजय पवार एका भगिनीचा एका वर्षापासून छळ करत होता. ही घटना बीड जिल्ह्याला काळीमा फासणारी आहे. याआधीच खूप दिवसापासून याची चर्चा होत होती, पण अनेक लोकांनी आपल्या अब्रूपोटी आवाज उठवला नाही. पण आता त्याच्या विरोधात तक्रार झाली आहे. आता त्याला अटक देखील करण्यात आल्याचे मुंडे यांनी सांगितलं आहे. पण इतके दिवस विजय पवार याला कोणाचं पाठबळ होतं याची देखील माहिती समोर यायला हवी. ही अटक झालेली नसून त्याने सरेंडर केलं आहे. विजय पवार याने छोट्या शिकवणी चालकांना पैशाच्या जीवावर बदनाम केलं. त्याने अनेक छोटे क्लासेस दबाव आणून बंद पाडले. ज्या दिवशी त्याच्यावर गुन्हा नोंद झाला त्या रात्री हा आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत होता. राजकीय हस्तक्षेपामुळे त्याला हे कृत्य करण्याचं धाडस झाल्याचा आरोपही मुंडे यांनी केला आहे. क्षीरसागर यांच्यावर निशाणा साधताना मुंडे म्हणाले की इतक्या नीच व्यक्तीला क्षीरसागर यांनी शिवजयंतीचा अध्यक्ष केला. त्यामुळे आरोपी आणि आमदार संदीप क्षीरसागर यांचे साटेलोट असून त्यांचे संबंध नेमके काय आहेत हे समोर येणं गरजेचं असल्याचंही धनंजय मुंडे म्हणाले.